नमस्कार मित्रांनो, Latur Property एसचे यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. लातूरमध्ये अंबाजोगाई रोड दीपज्योतीनगरमध्ये सुंदर अशा two B H K row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, Latur Property एसचे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. लातूरकरांनो, तुम्ही तुमच्यासाठी आम्ही घर घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता सुंदर अशा लोकेशनमधील हे सुंदर असे two B H K row house bungalow आहे. आठशे स्क्वेअर फूटमध्ये वीस बाय चाळीस स्क्वेअर फूट सुंदर असे two B H K row house bungalow घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. दीप ज्योतिनगर मध्ये हे रो हाऊस आहे. रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ असलेले हे, उदयानंद कॉलेजपासून अगदी जवळ असलेले हे रो हाऊस बंगलो आहे. कॉक्साईट कॉलेज पण अगदी जवळ आहे. पाहू शकता हा समोरील फोर व्हीलर पार्किंगचा आहे. फोर फोर व्हीलर पार्किंग बसू शकते. बोर आहे, पाण्याचे टँक आहे. सातपाणी एन ए लोन होऊ शकतो असे ओनरने सांगितलेले आहेत. सातपाणी एन ए सँक्शन लेआउटची प्रॉपर्टी आहे. आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलचा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे ही प्रॉपर्टी आहे. To be H K construction केलेले हे फ्लॅ रो हाऊस बंगलो. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. हॉलमधील सुंदर असे हे वरती पी ओ पी केलेले आहे. पी ओ पीचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ह्याच बाजूला पण गॅलरी सोडलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी थोडी पण जागा सोडलेली आहे, पाहू शकता. हॉलमधील पूर्ण सुंदर असे हे hall two B H K row house bungalow आहे. ह्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी जागा सोडलेली आहे, पाहू शकता. सुंदर असं हे two B H K row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. दीप ज्योतिनगरमध्ये अगदी जवळ असलेले व मार्केटपासून पण अगदी जवळ असलेले हे सुंदर असे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. ओनरने किंमत पंचेचाळीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी होईल असे ओनरने सांगितलेले आहेत. लोन पण शंभर टक्के होऊ शकतो. चला आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा एक फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूमचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता. आमचा मोबाईल नंबर पण तुम्हाला दिलेला आहे, त्याच मोबाईलवरती नंबर संपर्क साधू शकता.
आता आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा बेडरूमचा पूर्ण स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूमचा पण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. टॉयलेट बाथरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. इंडियन टॉयलेट आहे. लातूरमध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. व वास्तुशास्त्रानुसार हे बांधलेले किचन रूम तुम्ही पाहू शकता. वास्तुशास्त्रानुसार हे बांधलेले रो हाऊस बंगलो आहे. दिशा पूर्व दिशा आहे. समोरील वीस फुटाचे रोड पण आहेत. आपण आता किचन रूममध्ये आहोत. हा किचन वास्तुशास्त्रानुसार बांधलेले किचन रूम आहे. पाहू शकता, किचन रूमला स्टाईल्स पण सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. हा पूर्ण किचन रूममधील व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे हे two B H K row house bungalow विक्रीसाठी आणलेलो आहोत. आता आपण वरी जातो आहोत. वर एक बेडरूम आहे, त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. जर कोणाला प्रॉपर्टी खरे आवडली असेल किंवा लाईक आणि शेअर करा व जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व विकायची पण असेल व भाड्याने द्यायची असेल पण आम्हाला संपर्क साधा. वर एक बेडरूम आहे अटॅच.